आजची गोष्ट नाही, आधी गोष्टीच्या पुस्तकाचं नाव सांगते. मासोळी आणि चिमुकली पाखरं, माधुरीताई पुरंदर यांची आणि प्रकाशन आहे ज्योत्स्ना प्रकाशन. सांगू? चला, पहिली गोष्ट आहे थंडी पळाली. एक होती मेंढी, तिचं नाव बबी. बबी चांगली अब्दुल गब्दुल. तिच्या अंगावर खूप लोकर होती. इतकी लोकर होती की पायात आल्यामुळे कधी कधी तिला चालताच यायचं नाही आणि डोळ्यावर लोंबणाऱ्या लोकरीमुळे कधी कधी तिला दिसायचं सुद्धा नाही. केवढी लोकर होती बघा तिच्या अंगावर. तिला चालता यायचं नाही, तिच्या डोळ्यावर लोकर यायची. बबीच्या कानावर तर इतकी लोकर होती, इतकी लोकर वाढली होती की बंबू कुत्र्यानं कानाशी भो भो केलं तरी बबीला ऐकू यायचं नाही. एवढी सगळी लोकर अंगावर घेऊन चालताना बबी अगदी थकून जायची. एकदा बबीकडे चिवताई आली आणि बबीला म्हणाली, हे बबीताई बबीताई, मला की नाही माझ्या पिल्लांसाठी घरटं बांधायचंय, तुझी थोडीशी मऊ मऊ लोकर देशील? बबी आनंदानं म्हणाली, हो हो, हवी तेवढी घे. चिवताईनं बबीची थोडी लोकर काढून नेली, तरीसुद्धा लोकर उरली. मग काऊताई आली, तिनं सुद्धा थोडी लोकर नेली, तरीसुद्धा लोकर उरली. मग साळुंखी आली, बाया आली, शिंपीण, बुलबुल, दयाळ, द्याळ, कबूतर, सगळ्यांनी थोडी थोडी लोकर नेली. उंदीर मामा म्हणाला, मला सुद्धा बिळात लोकरीची गादी हवी आहे. त्यानं सुद्धा थोडी लोकर नेली. मग मला पण, मला पण, असं करत खारुताई आली. चिचुंद्री, मुंगूस आले आणि उरली सुरली सगळी लोकर घेऊन गेले. वाह, बबीला काय भारी वाटत होतं. बबीला एकदम हलकं हलकं वाटत होतं. इकडून तिकडून तुरुतुरु धावली, टणाटणा उड्या मारू लागली. बबी एकदम खुश होऊन गेली होती, कारण तिच्या अंगावरची लोकर कमी झाली होती ना. दिवाळी संपली. सकाळी थोडं धुकं पडायला लागलं. उन्हं मऊ मऊ झाली. आकाशाचा रंग निळाशार झाला. सकाळी लवकर उठून गाणं म्हणत सगळ्यांना उठवणारी पाखरं उशिरापर्यंत आपल्या घरट्यात गुरगुटून बसायला लागली. झाडांची पानं गळायला लागली. थंडी आली, थंडी. काय आली? थंडी. हु हु हु. बबी प्रचंड कडकडली, काकडली. अंगावर लोकर असती तर थंडी वाजली नसती. बबी चिवताईला म्हणाली, चिव ग चिव, मला खूप थंडी वाजतीये ग, माझी लोकर मला परत देतेस?
चिवताई म्हणाली, तुझी लोकर? तुझी लोकर दिली असती ग, पण माझ्या पिल्लांना थंडी वाजेल ना. बबी म्हणाली, बरं राहू दे. मग बबी काऊकडे गेली. काऊताई काऊताई, मला थंडी वाजतीये, माझी लोकर मला परत देतेस? तशी ती म्हणाली, तुला लोकर दिली तर माझ्या बाळांना थंडी नाही का वाजणार? बबी म्हणाली, बरं असू दे. मग बबीनं साळुंखी, कबूतर, उंदीर मामा, खारुताई सगळ्यांना विचारलं. सगळेजण म्हणाले, तुला लोकर दिली तर आम्हाला थंडी वाजेल. बबी एवढंसं तोंड करून कुडकुडत पडून राहिली. तेवढ्यात तिकडून एक धनगराचा छोटा मुलगा आला. त्याच्या अंगावर लोकरीची उबदार घोंगडी होती. घोंगडी म्हणजे ब्लँकेट बरं का, काळी काळी असते घोंगडी, पण त्याला प्रचंड उब असते. मुलगा म्हणाला, का गं अशी कुडकुडतीस बबे? बबी म्हणाली, काय करू, सगळ्यांनी माझी लोकर घेतली, आता मला कुणीच परत देत नाहीये. बबीला अगदी रडू यायला लागलं. मुलगा म्हणतो, अगं रडू नकोस बबे, माझी घोंगडी खूप मोठी आहे, आपल्या दोघांना पुरेल, ये माझ्याकडे. मुलानं बबीला घोंगडीत गुरफटून घेतलं आणि बबीची थंडी पळून गेली आणि दोघांची अगदी गट्टी झाली. बघितलं ना दोस्तांनो, आपण दुसऱ्याला दिलं तर आपल्याला सुद्धा भरभरून मिळतं. बबीनं आधी सगळ्यांना मदत केली की नाही, थंडी वाजतीये म्हणून घरटं बांधायचं आहे, गादी करायची, आणि मग त्या धनगराच्या मुलांनी सुद्धा बबीला जवळ घेतलं. त्यामुळे नेहमी सगळ्यांशी चांगलंच वागायचं. अच्छा.